तिकडं त्यांना आता तिकडं दिसला पाहिजे पहा फोटो. बस.
असं थांबा थोडं, एक फोटो.
चार कमी आहेत ना? किती कमी आहेत?
तुमच्यापैकी बोला ना.
सर्वांना माहीतच आहे, आज आपण माननीय मराठ्यांचे वाघ, संघर्ष योद्धे, मराठ्यांचं काळीज मनोज दादा जरांगे पाटील यांचा आज वाढदिवस आपण साजरा करत आहोत. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण विविध अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. शाळेमध्ये खाऊ वाटप असेल, वही पेन, त्यानंतर गावामध्ये रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, असे भरपूर सारे आपण कार्यक्रम करत आहोत. आणि आपल्याला माहित आहे, मनोज दादांचा जो लढा आहे तो आरक्षणासाठी चालू आहे आणि आपण सर्व त्यामध्ये सहभागी आहोत. दादांना पाठबळ देण्यासाठी आम्ही हमेशा दादांच्या बरोबर असतो. धामणगाव व धामणगावमधील आमचे सर्व सहकारी टीम ही सतत दादांच्या संपर्कात असते आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही कोणीही शांत बसणार नाही. आणि आरक्षणाचं महत्व तुम्हाला आता छोट्यापणी नाही कळायचं, पण ज्यावेळेस तुम्ही दहावीच्या नंतर जाल तेव्हा तुम्हाला कळलं हे आरक्षण काय असतं. मी पण तुमच्यासारखाच याच शाळेतील विद्यार्थी आहे. पहिली ते दहावी माझं या शाळेत शिक्षण झालेलं आहे आणि आरक्षण काय आहे हे आणि कशासाठी असतं, त्याचा उपयोग काय हे समोर गेल्याच्या नंतर कळतं दहावीच्या नंतर, की आपण जर आरक्षणमध्ये असतो तर आज आपण याच्या पण पुढे असतो. आपण आज जे मी जे आज काम करतो यापेक्षा नक्कीच पुढे जर पुढे असतो, जर आरक्षणमध्ये आपण सापडलो असतो. त्यासाठीच हा दादांचा लढा चालू आहे आणि दादांच्या लढ्याला नक्कीच यश येईल एवढं बोलतो आणि मी माझा दोन शब्द संपवतो. धन्यवाद.